चला सुरू प्रस्तावित करायचं म्हणून नाही काय,
या या प्रकार या या पत्रकार परिषदेसाठी आदरणीय AshokChavan साहेब यांच्या समवेत आदरणीय पालकमंत्री अतुलजी सावे साहेब, जिल्हाध्यक्ष महानगराचे आदरणीय अमरनाथजी राजूरकर, जिल्हाध्यक्ष दक्षिणचे आदरणीय डॉक्टर संतोषराव हंबर्डे, उत्तरचे जिल्हाध्यक्ष आदरणीय किशोरजी देशमुख, कार्यकारिणी सदस्य चेतन बापू देशमुख, माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रवीणजी साले यांची उपस्थिती आहे. मी आताच भोकरचे आमदार सुप्रियाताई चव्हाण यांचे आगमन झाले, आपण त्यांचे या ठिकाणी स्वागत करूयात.
चला लोक सुरू करा.
यानंतर मी आदरणीय AshokChavan साहेब यांनाच विनंती करतो की आपण सर्व पत्रकारांना संबोधित करावं.
विकसित भारताचा अमृतकाळ अर्थात सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची देशाच्या यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अकरा वर्षाची कारकीर्द अशा स्वरूपाच्या एकंदरीत या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना ही बाब विशदच आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या कारकिर्दीला यश यशस्वीपणे अकरा वर्ष पूर्ण झाली आहे आणि हा कालखंड देशाच्या सर्वांगीण आणि दूरगामी विकासाला गती देणारा निश्चित ठरलेला आहे. याबद्दल जनतेला विश्वास आहे, कोणालाही शंका नाही आहे. आणि या सर्व कार्यकाळामध्ये जी काही विकासाची कामं झालेली आहेत त्याबद्दल निश्चितच लोकांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास आहे. पंतप्रधान मोदीजींनी सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास हा जो मूलमंत्र स्वीकारला, सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्यांनी गेल्या अकरा वर्षामध्ये जी त्यांची कारकीर्द राहिलेली आहे, हा घोषवाक्याला प्रत्यक्षात आणण्यासंदर्भात त्यांनी उचललेली पावलं ही खरी या कामाची यशोगाथा आहे. अकरा वर्षाची कारकीर्द संकल्प से सिद्धी तक अशीच राहिलेली आहे. माननीय मोदीजींनी दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत घडवण्याचा संकल्प केला आणि विकसित भारताच्या प्रवासात देशातील सर्व क्षेत्रे आणि सर्व समाज घटकांचा विकास व्हावा यासाठी त्यांनी अनेक आघाड्यांवर क्रांतिकारी आणि परिवर्तनवादी निर्णय घेतलेले आहेत. अकरा वर्षात विकसित भारताची पायाभरणी झाली. अनेक क्षेत्रात देश आत्मनिर्भर होण्याच्या वाटेवर अग्रेसर झाला. हा कल हा कालखंड विकासाचा अमृतकाळ खऱ्या अर्थाने ठरलेला आहे. या कार्यकाळात त्यांनी सर्वसमावेशक राज्यकारभार केला, लोककेंद्रित विकासाला प्राधान्य दिले आणि ही कारकीर्द गरिबांच्यासाठी, कल्याणासाठी, सर्वसामान्यांना जीवनात आमूलाग्र बदल घडवणारी आणि भारताच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारी ठरलेली आहे. या निमित्ताने त्याचे मी काही दाखले आपल्यासमोर देऊ इच्छितो. शेती व शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं, या क्षेत्रामध्ये मोठे परिवर्तन झाले. प्रमुख पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये दुपटीने वाढ झाली. कृषी निर्यात बावीस पूर्णांक सात अब्ज अमेरिकन डॉलर्सहून अठ्ठेचाळीस पूर्णांक पंधरा अब्ज अमेरिकन डॉलर्स म्हणजे दुपटीहून अधिक झाली. पी एम किसान योजनेद्वारे थेट शेतकऱ्यांना तीन पॉईंट अडुसष्ट लाख कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेचे हस्तांतरण झाले आणि कृषी क्षेत्रासाठी अर्थसंकल्पीय तरतुदीत पाच पटाहून अधिक वाढली. शेतीमालाची वाहतूक व विपणनासाठी पायाभूत सुविधांवर भ उभारणीवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आरोग्याच्या अंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या जगातील सर्वात मोठी सरकारी आरोग्य विमा योजनेत दहा पूर्णांक चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर कोटी कुटुंबांना प्रत्येक कुटुंबांना प्रतिवर्ष पाच लाख रुपयाचे आरोग्य कवच प्रदान करण्यात आले. प्रधानमंत्री जनऔषधी केंद्राच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जेनेरिक औषध केंद्र सुरू झाली, ज्यामुळे रुग्णांची अडतीस हजार कोटीहून अधिक बचत झाली. म्हणजे स्वस्त मेडिसिन्स मिळाल्यामुळे अडतीस हजार कोटीहून अधिक बचत झाली, सामान्य माणसाचा फायदा झाला. आणि कोविड एकोणीस लसीकरणामध्ये भारताने जागतिक स्तरावर आघाडी घेतली. दोनशे वीस कोटीहून अधिक लस डोस लसीचे डोस जोडण्या देण्यात आले, ज्यामुळे या महामारीवर नियंत्रण मिळाले आणि कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन यासारख्या स्वदेशी लसीच्या निर्मितीमुळे भारताने आत्मनिर्भरता सिद्ध केली आहे. कारण प्रोडक्शनमध्ये सुद्धा आपण कोविडच्या काळामध्ये जे काही काम झालं, ही एक मोठी भारताच्या आत्मनिर्भरतेची कहाणी आहे.
लोककल्याण, सर्वांना घरं उपलब्ध करून देण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना ही सुरू झाली. चार पूर्णांक दोन कोटीहून अधिक घरांना मंजुरी देण्यात आली आणि तिसऱ्या कार्यकाळात तीन कोटी अतिरिक्त घरांसाठी सहाय्य देण्याचा निर्णय घेण्यात आला. आपल्याला कल्पना असेल, यंदा महाराष्ट्राला वीस लाखाहून अधिक घरकुलं प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मंजूर झाली आणि नव्याने सुद्धा सर्वे ज्या लोकांची नावं त्या योजनेमध्ये राहून गेली असले किंवा काही कारणास्तव मागे जुनी झालेली यादी असेल तिला अपडेट करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आता सध्या काय काम चालू झालेलं आहे आणि आता यादी अधिक लाभार्थी सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे हा विषय एक महत्त्वाचा ठरला. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत दहा पूर्णांक तेहतीस कोटीहून अधिक गरीब कुटुंबांना मोफत L P G gas connection देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि प्रधानमंत्री जनधन योजनेच्या अंतर्गत एकवीस एकावन्न कोटीहून अधिक बँक खाती उघडण्यात आली. डी बी टीचे प्रमाणपत्र प्रमाण वाढले आणि सरकारी योजनांचे पैसे थेट खात्यामध्ये जमा होऊ लागले. स्वच्छ भारत अभियान योजनेअंतर्गत देशभरात अकरा पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी शौचालयांचे बांधकाम आणि क आणि कचरा व्यवस्थापनाला गती मिळाली. परिणामतः असं झालेलं आहे की गरिबांच्या उत्पन्नात वाढ होऊन सुमारे पंचवीस कोटी लोक गरिबीतून बाहेर पडले, ही सरकारची आकडेवारी आहे. नारी शक्तीच्या बाबतीत बोलायचं झालं, नारी शक्ती वंदन अधिनियमाने महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षणाच्या जागा राखीव केल्या गेल्या आहेत. मुलींच्या शिक्षणाला आणि सशक्तीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी बेटी बचाव बेटी पढाव ही योजना ही सुरू करण्यात आली. आणि त्याचबरोबर उद्योग व रोजगार निर्मितीच्या बाबतीत बोलायचं झालं, मेक इन इंडिया मोहीम राबवण्यात आली. भारतात उत्पादन क्षेत्राला चालना मिळाली. परदेशी गुंतवणुकीला आकर्षित करण्याचा प्रयत्न झाला. ईज ऑफ डुईंग बिझनेसचे धोरण स्वीकारण्यात आले. भारत एक प्रोडक्शन हब बनण्याच्या दिशेने आता वाटचाल करू लागलेला आहे. मुद्रा योजनेद्वारे लघु आणि मध्यम उद्योजकांना आर्थिक पाठबळ दिले, त्यामुळे रोजगार निर्मितीला मोठी चालना मिळाली. चे धोरण स्वीकारण्यात आले. भारत एक प्रोडक्शन हब बनण्याच्या दिशेने आता वाटचाल करू लागला.